Vrindavan Hospital Multispecialist Centre, Pachora, Doctor Nilkanth Patil यांच्या माध्यमातून व देवगिरी कल्याण आश्रम पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमानाने पाचोरा शहराला लागून असलेली खारवण वस्ती या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर व रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. सर्वप्रथम भारत माता प्रतिमेचे तसंच भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून खारवण वस्तीतील माता भगिनींनी एकमेकांना राखी बांधली व त्यानंतर उपस्थित सर्व महिलांची व पुरुषांची आरोग्य तपासणी करून मोफत मेडिकल वाटप करण्यात आले. यात देवगिरी कल्याण आश्रमच्या कार्यकर्त्या सौ स्मिताताई सराफ, सौ अलकाताई राठोड व स्वातीताई कुलकर्णी या सामाजिक कार्यकर्त्या उपस्थित होत्या. सौ स्मिताताई सराफ यांनी देवगिरी कल्याण आश्रय यांचे कार्य व रक्षाबंधनाचे महत्त्व सांगितले. वृंदावन हॉस्पिटलचे doctor Bharat Patil sir, MD medicine व कर्मचारी यांच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. तसंच मोठ्या संख्येने खारवण वस्तीतील नागरिक उपस्थित होते.
व्हिडिओ आवडला असेल, कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.